हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमच्या छान आणि माहितीपूर्ण अशा व्हिडिओमध्ये. चला तर आज आपण वजन कमी करण्यासाठी काही उपाय बघूया. बसल्या बसल्या वजन कमी करण्याचा सोपा उपाय अग्निमुद्रा करा, मिळतील तीन जबरदस्त फायदे. वजन कमी करण्यासाठी अग्निमुद्रा अतिशय उपयुक्त ठरते. बघा कशी आणि केव्हा करावी अग्निमुद्रा. मुद्रा केल्याने शरीरात ऊर्जा प्रवाहित होण्यास मदत होते. त्यामुळे वजन कमी होण्यासह शरीराला इतरही अनेक फायदे मिळतात. वाढते वजन ही समस्या हल्ली अनेकांना छळते, कारण आपल्या सगळ्यांचीच जीवनशैली खूप बदललेली आहे. दिवसातला अधिकाधिक वेळ हा आपण बसून काम करतो, त्यामुळे शारीरिक हालचाली अतिशय कमी झालेल्या आहेत. काही जणांना त्यांच्या व्यस्त रुटीनमुळे व्यायामासाठी वेळ काढणे अजिबात शक्य होत नाही. शिवाय जेवणातही मैद्याचे पदार्थ, जंक फूड याचे प्रमाण खूप वाढलेले आहे. त्यामुळे खाल्लेल्या अन्नाचे व्यवस्थित पचन होत नाही. याचा परिणाम तब्येतीवर होतो. काही जणांचे वजन वाढते तर काहींना अपचन, ॲसिडिटी असा त्रास नेहमीच होतो. हे सगळे त्रास कमी करायचे असतील तर योगमुद्रा करायला सुरुवात करा. वजन कमी करण्यासाठी योगमुद्रा, सूर्यमुद्रा किंवा अग्निमुद्रा ही मुद्रा केल्याने शरीरात ऊर्जा प्रवाहित होण्यास मदत होते. त्यामुळे वजन कमी होण्यासह शरीराला इतरही अनेक फायदे मिळतात. सूर्यमुद्रा किंवा अग्निमुद्रा नियमितपणे केल्याने चयापचय क्रियेचा वेग वाढतो. यामुळे खाल्लेल्या अन्नाचे पचन चांगले होते. पचन चांगले झाले की आपोआपच वजनवाढीवर नियंत्रण मिळवता येते. बऱ्याचदा शरीरावर सूज येऊन स्थूलता वाढते. हा त्रास कमी करण्यासाठी सूर्यमुद्रा उपयोगी ठरते. दृष्टी वाढवण्यासाठी देखील सूर्यमुद्रा फायदेशीर ठरते. थायरॉईड ग्रंथीचे काम अधिक चांगले होण्यासाठी या मुद्रेचा उपयोग होतो. अग्निमुद्रा किंवा सूर्यमुद्रा कशी करावी? अग्निमुद्रा किंवा सूर्यमुद्रा करण्यासाठी सगळ्यात आधी ताठ बसा. पद्मासन, वज्रासन किंवा मांडी घालून बसा. यानंतर दोन्ही हातांच्या अनामिका म्हणजेच रिंग फिंगर खाली दुमडून घ्या आणि त्यावर अंगठ्याने हलकासा दाब द्या. सकाळ संध्याकाळ दोन्ही वेळेस पंधरा मिनिटांसाठी करा. तुमचं रोजचं वर्कआउट झाल्यानंतर पंधरा मिनिटे सूर्यमुद्रा करून शांत बसले तरीही चालेल. जर आजचा व्हिडिओ आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असंच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येत राहील. भेटूया पुन्हा आपण अशाच सुंदर छान माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.